नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आपण अगदी झटपट असं कारल्याची रेसिपी पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी एक सहा सात कारले घेतलेले आहेत पहा, असे बारके बारकेच कारले घेतले आहेत मी, स्वच्छ धुवून घेतले आहे कारले. आता याला पाठचा आणि पुढचा भाग असा काढून घेते मी. सर्व कारल्यांचा व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे पहा, सर्व कारल्यांचे असे पुढचा आणि मागचा भाग काढून घेतलेला आहे. हे पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने सर्व मी कापून घेतलेलं आहे पहा, मागचा आणि पुढचा भाग. आता याला दोन भाग करून घेते मी असे, आणि मध्ये चीर मारून त्याच्या बिया आपण काढून घेणार आहोत त्यामधल्या. पहा, सर्व असे कारल्याचे दोन दोन तुकडे करून घेते मी. कारली छोटीच आहेत त्यामुळे दोनच तुकडे होतात. आपण भरून कारली करणार आहोत. तर पहा, अशी चीर मारून घेतली आहे एक साईडने आणि त्यातल्या बिया देखील सर्व काढून घेतलेल्या आहेत पहा. याला मिठाच्या पाण्यात भिजत ठेवणार आहोत. तर पहा, मी कढई घेतलेली आहे एक, त्यामध्ये पाणी घालते. एक तांब्यावरून असं पाणी घातलेलं आहे. आता त्यामध्ये मीठ घालूया. एक चमच्याभर मीठ घालून घेतलेलं आहे. मी छान असं मिक्स करून घेऊ. आणि आपण कापून घेतलेली सर्व कारली यामध्ये भिजत ठेवणार आहोत आपण. पंधरा वीस मिनटं अशी भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण मसाला काय लागतो आहे मसाल्याची तयारी करूया. पहा, तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण एक वाटी असं सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. पहा, खोबरं असं घेतलेलं आहे सुकं, पहा भाजलेलं नाही आहे. लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत बऱ्याचशा आणि कोथिंबीर घातलेली आहे. छान असं मस्त आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे पाणी न घालता. तर या ठिकाणी मी आता एका डिशमध्ये शेंगदाण्याचा कूट घेते, जास्त बारीक नाही केलेला. पहा, थोडासा जाडसर असा कूट घेतला आहे शेंगदाण्याचा. आता आपण वाटून घेतलेलं खोबरं आणि लसणाचं वाटण यामध्ये घालून घेऊया. ते छान असं मिक्स करून घेऊ, एकजीव करून घ्यायचे छान असं. पहा, आता यामध्ये मसाले घालून घेऊया आपण. आता मी मसाले टाकू. हळद घातलेली आहे, कांदा लसूण मसाला घालते मी दोन चमचे, लाल तिखट, थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि मीठ घालायचे चवीप्रमाणे. आणि सर्व मसाले छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. पहा, छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्या मसाले आपण. आणि थोडंसं तेल टाकून त्याला हे करून घेतलेलं आहे. पहा, छान असे मसाले आपले आपला रेडी झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता कारले देखील छान असे पंधरा ते वीस मिनटं मस्त पाण्यात आपण मुरत ठेवली होती, त्यातला कडूपणा देखील निघून जातो. पहा, आता मसाला यामध्ये आपण भरून घेणार आहोत कारल्यामध्ये. असा एक एक करून सर्व कारली अशी प्रेस करून घेते, म्हणजे छान असा मसाला बाहेर येणार नाही आपला. सर्व मसाला असा भरून घेते अशा पद्धतीने. सर्व कारले कारल्यामध्ये मी अशा पद्धतीने मसाला भरून घेतलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहा, मी थोडासा मसाला शिल्लक ठेवते, तर एवढा मसाला राहिलेला आहे, अगदी थोडासा राहिलेला आहे. सर्व कारले अशी भरून झालेली आहेत माझी. पहा, एवढा मसाला राहिलेला आहे, तो पण असाच ठेवणार आहोत, लास्टला टाकूया. आता कढई तापायला ठेवली आहे मी, कुकर ठेवला आहे तापायला, सॉरी. मध्ये बनवणार आहोत कारली, जास्त वेळसुद्धा लागणार नाही शिजायला, त्यामुळे दोन पाया तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी फुलली की नंतर जिरं घालून घेऊया. कढीपत्ता घातलेला आहे. आता हिंग घातलेलं आहे थोडंसं. गॅस बारीक करते थोडा आणि आपण भरून घेतलेली कारली यामध्ये सोडून द्यायची आपल्याला तेलावरच. छान अशी परतून घ्यायची व्यवस्थित. एक दहा मिनटं छान अशी तेला परतून घेणार आहोत आपण. पहा, असंच परतून घ्यायचं आपल्याला. चवीला देखील छान लागतात, लवकर शिजतात कारले, जास्त वेळ लागत नाही. एक दोन तीन शिट्ट्यांमध्ये आपले कारले होणार आहेत. पहा, यामध्ये मी गुळ गूळ घालते. गुळाची पावडर होती माझ्याकडे, अख्खा गूळ असेल थोडासा फोडून टाकला तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे गुळाची पावडर होती म्हणून पावडर घातली मी दोन चमचे. पहा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त परतलेली आहेत कारली आपली, पाहू शकता. तेल देखील छान मस्त हे झालेलं आहे. आता उरलेला मसाल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. पहा, मसाला देखील दोन तीन मिनटं असं परतून घेऊया छान असा. मी तोपर्यंत मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, लागेल त्या तेवढं पाणी, गरम पाणीच टाकायचं शक्यतो भाज्यांना. हे पहा, गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. मी थोडंसं असं पातळ कारलं करते, जेणेकरून ते भाकरीसोबत चुरून खाता येईल छान. मीठ अगदी थोडंसं टाकते आपण, कारण मसाल्यात देखील मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं मीठ कमी टाकलेलं आहे. हे पहा, झाकण लावून घेते कुकरला आणि दोन तीन शिट्ट्या अशा करून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला खोलून दाखवते कुकर. पहा, अगदी मस्त आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. हे पहा, मी आता तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. पहा, एकदम झणझणीत अशी भाजी झालेली आहे, पाहू शकता. तुम्ही भाकरीसोबत चुरून किंवा भातावर देखील घेऊन खाऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फॅमिलीसोबत फ्रेंड्ससोबत देखील शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे पहा, मस्त अशी तरी देखील छान आलेली आहे. पहा, मी तुम्हाला चमच्याने हे करून दाखवते. पहा, मस्त अशी तरी देखील आलेली आहे. कारलं देखील छान अशी शिजलेलं आहे आपलं. पहा, हे पहा, इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, thank you.